जय श्रीराम मित्रांनो, मी गणेश पालव, Kokanatli jeevan shaily या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तो फायनली आज दिवस आला आहे की आज आपण मुंबईला चाललो आहे. थोडेसे व्हिडिओ कमी येतील कदाचित, पण ठीक आहे. इथे लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करीन गावी. ज्या काही अडचणी आहेत त्या सॉल्व करण्याचा प्रयत्न करीन, ज्या इथे राहण्याच्या संबंधित असतील. तर बघूया कसं काय जमतं आहे. दुपारी वगैरे, आता दुपारी म्हणजे 1 वाजला आहे दुपारचा, 2 वाजता इकडनं निघेन. कुर्ल्याला मला वाटतं पोचायला रात्री 12 वाजतील. मग तिकडचं आपण काय शूट करता येईल का घरातला वगैरे किंवा मुंबईकडचा वगैरे ते प्रयत्न करेन. पण कदाचित कोकणातल्या ज्या काही व्हिडिओज वगैरे आपण टाकतो, अपलोड वगैरे करतो, त्या कदाचित कमी होतील, पण लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न देखील करेन. चला, पण जितके दिवस होतो गावी मजा आली, आरुषबरोबर मजा आली. मामाच्या इकडे म्हणजे कंटाळा कधी येणारच नाही. मित्रांनो, मी मुंबईला चाललो आहे खरं, पण या रस्त्यावरून जाताना शाळेचे, ही जी शाळा आहे तिची आठवण येणार आहे. संध्याकाळचं असं फिरत असताना या जंगलाचे जे जंगल आहे, जी लागवड केलेली आहे झाडांची, त्याची आठवण मला येणार आहे. या असल्या खळखळणाऱ्या भाळाची आठवण येणार आहे. म्हणजे कोणत्या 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 गोष्टीला मी मिस करणार आहे तर माझं मलाच नाही माहिती. शेतामध्ये काम करत असताना, भात झोडत असताना, कापणी करत असताना त्याची देखील आठवण येणार आहे मला. बहुतेक गोष्टीची आठवण येणार आहे. आरुषची देखील आठवण येणार आहे, पण थोडे दिवस नंतर येण्याचा प्रयत्न करणारच आहे लवकरात लवकर. रोज या बसस्टॉपवरती यायचो आणि कणकवलीसाठी निघायचो. हा बसस्टॉप आपला फिक्स इकडे.
आणि तसं पण आज मंगळवार आहे. आज पण निघणार होतो मी कणकवलीसाठी, पण आपल्याकडे वेळ नाही. दुपारची 2ला इकडनं निघायचं आहे, 3ची ट्रेन आहे. या सर्व गोष्टी मी मिस करणार आहे. आता कधी वेळ लागेल, किती वेळ लागेल इथे येण्यासाठी बघूया. तुमचा जर आशीर्वाद असेल तर नक्कीच इथे लवकरात लवकर येईन. इथे म्हणजे कसवणामध्ये, जास्तीत जास्त कसवणामध्ये, आपल्या घरी, स्वतःच्या घरी. जेवढं जास्तीत जास्त आपण स्वतःच्या घरी राहू तितकं बरं आहे. लोकांच्या घरी पण आपण किती किती दिवस राहणार, इथे येऊन जाऊन असणारच. चला जाऊया घरी. आंघोळ घालतोयस की खेळतोय? हा, किती आंघोळ घालणार रे? आंघोळ किती घालणार? ती बिचारी वैतागली.
माहित नाही मी वाढायला त्याच्या काय होता.
त्यांका माहित नाही.
हो हो, बहुतेक असत अजून बारीक बारीक.
बारीक बारीक ना.
अगं त्याच्या आधी खांड कसली पडली
रे.
एवढी मोठी खांड. अगं पांढरा असून मला कंटाळला.
तुका कंटाळला. एवढा धुतलास ना
आईला हगला.
तर 6 महिने काय धुवची गरज नाही. एवढा धुतलास का?
हो, माझे पाय पण गोळे झाले रे.
कोणाचे तुझे? चल ना आरुष मुंबईत दिवाळी.
होय.
का रे? भात कापूचा? अरे एवढा तर झाला, दिवाळी पण संपली, भाऊबीज संपली. <laughs> हो, आता काय तेवढा तर तेवढा.
दिवाळी संपली. सुट्टी आहे ना.
पण सुट्टी आहे ना तुझी, म्हणूनच सांग.
13 दिवस अजून सुट्टी आहे सावळ.
मग आता माझी आठवण काढत राहतलास ना. मग आता पुन्हा कधी भेट होईल तेव्हा. हा.
नाही आठवण काढू म्हटले रे.
<laughs> नाही, पुन्हा आता कधी भेट होईल तेव्हा.
हम्म.
काय करतो मोबाईल वरती? वरती बघ. हा, मोबाईल वरती काय तुझा? वरती म्हणजे वरती ना.
मग.
आकडे बघ बोललोय. झाला आता अर्धा तासच आमका निघा. पुन्हा घर खाली खाली. माई
आता येईल.
ती आता कधी जायत, उद्या परवा जायत.
हम्म.
अजून घर खाली.
हम्म.
आताच जेवून बसलोय. झालं आमच्याकडे आता अर्धा तास आहे, निघायला झालं. पुन्हा मग भेट कधी होईल तुमची आणि आमची बघूया. चालू कर रिक्षा. कोण आणि पिता ते का नाही, मी एका बोलतोय, चालू कर.
जाय पुढे डायरेक्ट.
चल मावशी.
हा तो.
मामी चल.
हो, चल.
पाहुणे आपले चालले बिचारे. आता कधी येतलास?
आता बघूया.
हा.
वाटेक लागायचं काठी.
चल आरुष.
हा, चल.
चल घे.
हम्म.
ए गौऱ्या.
कापून झाला.
नाही, खालचं झाला.
इकडे कुठे चार कोपरे लावले
इकडचं नाही, इकडचं नाही झाला.
आज संध्याकाळी दोन कोपरे कापले इथे मस्तपैकी. बाकीच्या कोपरे सगळे
चला, 9 नंबरला आहे ती ट्रेन. कोणती तरी थांबले तिकडे. 2 तास लेट आहे ट्रेन आमची. वंदे भारत.
10वां, 2, 11वां, 3, 12वां, 4, 13वां, 5, 14वां, पहला, 15वां, 6, 16वां, 7, 17वां.
खुलजा सिम सिम आठ, खुलजा सिम सिम. ऑटोमॅटिक दरवाजे उघडले. 2 तास लेट झाल्यानंतर आता गाडी आली. S7 आहे आपला, S7. चला बसूया.
चला कणकवली, बाय बाय. हा सामान आपला सेट करूया. ओके. 3:15ची गाडी 5:30ला निघाली आहे. आता सामान वगैरे सेट केलाय आम्ही आणि आता बसलोय ट्रेनमध्ये. बसायला भेटतंय का? आता ही ट्रेन मला वाटतं पोहोचेल, 1 वाजवणार आहे. म्हणजे घरी पोहोचायला 2 वाजतील. मुंबईमध्ये पोहोचायला. निसर्गाने भरलेलं कोकण आमचं. अर्चिणे गाव. हा कणकवली सुटल्यानंतर अर्चिणे गाव लागतो. एक छोटासा गाव आहे, त्याच्या पुढे नांदगाव लागतं.
असा हा कोकणातला सफर संपलेला नाही आहे मित्रांनो. भेटू आपण लवकरात लवकर कोकणामध्ये तुमच्याबरोबर, निसर्गाबरोबर.